नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या ट्विस्टमध्ये आपल्याला जबरदस्त गोष्टी पाहायला मिळणार आहेत. एक तर प्रियाने खोटनाटे करून मला मेंटल ट्रॉमा आहे, मला मानसिक अवस्था ठीक नाही असे म्हणून प्रत्येक चौकशात टाळत आलेली असते, परंतु इथे arjun आणि sayli प्रत्येक गोष्टीच्या खोलात शिरलावर त्यांना एकच कळत असतं की sayli आणि arjun हे ठरवतात. आता मात्र प्रियाचं खरं नाही, प्रिया जे जे काही करते ते प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट तिची खोटी आहे आणि ती प्रत्येक वेळेला तोंडावर पाडण्यासाठी कुठल्याही गोष्टीला मागे करत नाहीये आणि ती स्वतः समोर चौकशीला सामोरेच जात नाहीये. म्हणूनच आता इथे arjun आणि sayli ठरवतात की नाही काही झालं तरीही आपण आता प्रियाची चौकशी करायचीच. आणि या दरम्यानच आता arjun ला हेही समजतं की ती दामिनीच्या चौकशीला सामोरे जाते परंतु माझ्या चौकशीला नाही. म्हणून इथे आता एक मोठा मास्टर स्ट्रोक खेळून रविराजला चांगलंच गुंडाळून आता arjun हा प्रियाकडून कशाप्रकारे सत्य वधवून घेणार आहे की या सगळ्यांमध्ये जे काही खून गेलाय तो मधुभाऊनी नाही तर साक्षीनेच केलाय, हे सगळे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे आता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आतापर्यंत आपण आज मालिकेत पाहत होतो की sayli ने अगदी ठरवल्याप्रमाणे सगळ्यांना एकत्र करून सागरसंगीत जेवणाचा घाट पार पाडलेला असतो, परंतु मध्येच दामिनीच्या आलेल्या एका कॉलमुळे सगळं वातावरण बिघडलं जातं. त्यामुळे sayli ठरवते की काही झालं तरीही आपल्या घरातलं वातावरण बिघडायला नको, म्हणूनच ती सगळ्यांना एक छान आपण गेम खेळूया असं सुचवते. तेव्हा सगळेजण म्हणतात की कसला गेम आणि काय, तेव्हा मात्र कल्पना म्हणते की कसल्या गेम आणि कशासाठी हे सगळं, आमचा तर अजिबात यामध्ये मूड नाहीये. आणि कल्पनाच त्यानंतर पूर्णाजीच पण याच्यावर हेच मत असतं की गेम वगैरे कोणालाच काहीच खेळायची इच्छा नाहीये, परंतु sayli चं ते अशा प्रकारचं चांगलं बघणं म्हणजे sayli सगळ्या घराला एकत्र आणायला बघते, परंतु तरीही घर एकत्र येत नाही हे सगळं प्रतिमालाही दिसतं आणि कल्पनाही या सगळ्यांमध्ये आडकाटे आणण्याचा प्रयत्नहीच करत असते. म्हणून आता इथे प्रतिमा त्या सगळ्यांचे असे पडलेले चेहरे पाहून म्हणते की असं कशाला, म्हणजे मला तरी वाटतंय की जे काही sayli बोलते ते योग्यच बोलते ना. तेव्हा प्रियाही मध्ये बडबडते की नको काय ना, कोणाचाच आता मूड नाहीये, जे काही तिचा नवरा वागलाय त्यानंतर. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते की हे बघ, उगीचच काहीही बोलू नकोस तन्वी, काय ना आता इतकं छान जेवण झालं, sayli ने सगळ्यांसाठी इतकं छान असं जेवण बनवलं, प्रत्येकाला ते आवडलं देखील आणि तुम्ही काही लोकांनी कौतुक देखील केले, परंतु मला असं वाटतंय की आता आज तिने जो काही प्लन केलाय तो अगदी सगळ्यांसाठी केलाय की नाही, मग त्याची सांगता ही अशी व्हायला नको. म्हणून मला असं वाटतंय की आपण sayli जे म्हणते ते करूया. या गेमच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांमध्ये पुन्हा एकदा हसे खेळीच वातावरण सुरू राहील, खेळीमेळीने आपण सगळेजण खेळूया ना, काय म्हणणं आहे सगळ्यांचं. तेव्हा आता sayli च्या बोलण्याला प्रतिमाने साथ दिलेली असते, म्हणून प्रतिमाच बोलणं ऐकून sayli लाही खूप बरं वाटलेलं असतं. आता sayli म्हणते की प्रतिमा खरंच thank you, तुम्ही माझ्या मनातला अगदी बरोबर ओळखलत.
आणि या गेममुळे ना खूप मजा येणार आहे. हा गेम जो असणार आहे ना तो कपल्सचा गेम असणार आहे, त्यामुळे खूप मजा येणार आहे. तेव्हा आता कोणीही प्रतिमाचं म्हणणं डावलू तर शकतच नसतं, म्हणून आता प्रतिमासाठी सगळेजण खेळायला सुरुवात करतात. आता प्रिया म्हणते की ठीक आहे चालेल आई, तू म्हणतेस फक्त म्हणून. हा मग त्यावेळेला इथे आता लगेच sayli म्हणते की एक शब्द असेल त्या शब्दावरूनच आपण आता जोडीला एकच शब्द बोलायला परवानगी द्यायची आहे आणि मग तशा प्रकारेच एक एक शब्द हा जोडीला दिला जातो आणि त्याच्यावरून पूर्णाजी आता जज बनलेली असते आणि तीच तो एक शब्द प्रत्येकाला आता ती देत असते. म्हणून इथे आता सगळ्यांची वेळ झालेली असते, सगळेजण चुकलेले असतात. आता वेळ येते ती म्हणजे नववधूची आणि नववराची, म्हणजेच आपल्या अश्विन आणि प्रियाची. आणि ते दोघं आल्याबरोबर पूर्णाजी त्यांना लग्न हाच एक नवीन विषय देते. त्याच वेळेला पटकन ती बोलून मोकळे होते की अधिकार आणि अश्विन म्हणतो की कर्तव्य, दोघांचेही शब्द वेगवेगळे, दोघेही इथे बाद झालेले असतात. पण आता sayli आणि अर्जुनची वेळ आल्याबरोबर लगेच तिला पूर्णाजी म्हणायला लागते. त्यांना आता काय शब्द द्यायचा असा विचारही ती करत असते, परंतु तेव्हा ती प्रेम असा शब्द देते तेव्हा दोघा दोघा जणांच्याही तोंडून एकच शब्द निसतो, तो म्हणजे विश्वास. आता हा शब्द निघाल्याबरोबर सगळे त्यांच्याकडे बघायला लागतात आणि इतक्या या सगळ्या जोड्यांमधून sayli आणि arjun या दोघांचीच जोडी जिंकलेली असते. तर इथे हे सगळं घडल्यानंतर कोणीही काही बोलत नाही, परंतु सगळ्यांना आता मनामधून पटलेलंच असतं की sayli जे काही बोलली ते अगदी खरं बोललीये, कारण सायलीने दाखवलेलंच असतं की मी arjun सरांना आणि माझी जोडी कशी एकरूप आणि अनुरूप आहे हे सगळ्यांनाच दाखवून देईन. आता प्रतिमा देखील तेच बोलत असते. प्रतिभा म्हणते की बघितलं का पूर्णा आजी आणि बाकीचे सगळेजण आपण sayli आणि अर्जुनला नाव ठेवत होतो, परंतु आज इतक्या सगळ्या जोड्यांमध्ये फक्त sayli आणि arjun जिंकलेले आहेत. आज sayli आणि arjun या दोघांनीही जे काही केलेत म्हणजे ज्या प्रकारे एकमेकांना सिद्ध केले त्यावरून एकच होतंय की ते दोघेही एकमेकांना फक्त अनुरूपच नाहीये, अनुरूपच जोडी नसून ही सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ जोडी आहे असं म्हटल्यावर आता arjun आणि sayli दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघतच राहतात. त्याच वेळेला इथे पटकनच प्रिया हे सगळं बघत असते आणि तिला राग येत असतो. ती म्हणते की झालं तिचं तर प्रत्येक वेळेला हेच असतं, ही अर्ध्या मेंदूची बाई प्रत्येक वेळेला arjun आणि साई यांचीच बाजू घेत असते, काही झालं तरीही त्यांची बाजू घेणं ती काही सोडणार नाही. तेव्हा मग लगेच आता arjun म्हणतो की काय म्हणजे प्रिया, अगं तू काही बोलतेस का? तेव्हा ती म्हणते की नाही arjun, अरे मी कुठे काय बोललीये, उगीचच तुलाच असं वाटतंय की मी काहीतरी बोलते म्हणून. तेव्हा आता इथे arjun म्हणतो की बघितलं मॉम, तू आम्हाला बोलून दाखवत होतीस की आमची जोडी श्रेष्ठ नाहीये, परंतु आमची ची जोडी अनुरूप आहे तसं म्हणून आता इथे सगळे जण हे sayli आणि अर्जुनकडे बघतात. परंतु हे झाल्यानंतर आता कार्यक्रमाची सांगता झालेली असते. रविराज आणि प्रतिमा पुन्हा आपल्या घरी निघून गेलेले असतात आणि हे सगळं संपल्यानंतर प्रियाला मात्र हे सगळं डोईजड झालेलं असत, कारण सायलीच्याच बाजूने सगळेजण अगदी आनंदाने बोलत असतात, ते मात्र तिला अजिबात आवडलेलं नव्हतं. मग आता arjun म्हणतो की मिसेस sayli, आज तुम्ही जे काही केलत ना ते खरंच खूप छान केलत.
तुम्ही अगदी व्यवस्थित स्वयंपाक बनवला होता. तुम्हाला माहिती आहे आज जे तुम्ही काही केलत ना परत एकदा सगळ्यांच मन जिंकून घेतले. तुम्ही पूर्णाजी सिनियर सगळेजण अगदी आनंदाने या सगळ्यामध्ये सहभागी बघितलत ना तुम्ही. त्यावेळेला आता sayli पण म्हणते की हो arjun सर, परंतु ना तुम्ही चुकलात, तुम्ही हे सगळं असं करायला नको हवं होतं, म्हणजे तुम्ही मध्ये सगळं कशाला बोलत होतात. तेव्हा लगेच arjun म्हणतो की मिसेस sayli काय ना जे सगळं काही घडलंय ना त्यामध्ये सत्याची जाणीव करून देणारा कोणीतरी तिथे उपस्थित हवा आहे, म्हणून ती बाजू मीच घेतली, बस बाकी काही नाही, असं सगळं आता तो बोलून दाखवतो. आणि sayli arjun च्या गप्पा सुरू असतात. तर इथे घरी आल्यानंतर sayli ने रविराजसाठी ती गव्हाची लापशी देखील पुन्हा दिलेली असते, म्हणूनच ती गव्हाची लापशी रविराज खात बसलेले असतात. तर त्याच वेळेला इथे आता प्रतिमा ही त्याच्याकडे बघत असते आणि रविराज म्हणतो की काय ग प्रतिमा, कसला विचार करतेस तू? तेव्हा ती म्हणते की तुम्हाला माहिती आहे का मला ना जेव्हा arjun हे बोलला ना तेव्हा जरा काहीतरी वेगळंच जाणवलं. तेव्हा ती तो म्हणतो की कशाबद्दल काय बोलतेस तू? तेव्हा ती म्हणते की काय ना आज खरंच खूप मजा वाटली ना, म्हणजे इतक्या दिवसांनी आज आपण सगळे इतकी एकत्र आलो, छान मजा केली, ते फक्त आणि फक्त त्या sayli मुळे, हा sayli आणि arjun मुळे हे फक्त शक्य झाले. तेव्हा मग रविराज हा बघत असतो, कारण sayli च म्हणणं त्याला पटतं, परंतु arjun ने फक्त त्या दिवशी कार्यक्रमात काहीतरी प्रॉब्लेमच केलाय, म्हणजे तन्वीला बोलून दाखवलं याचा राग हा रविराजच्या मनामध्ये असतोच, म्हणून रविराज म्हणतो की हो sayli च म्हणशील तर हो, तिचं कौतुक आहेच या बाबतीत आजच्या दिवसात, परंतु arjun च नाही. तेव्हा प्रतिभा म्हणते की काय आहे ना तुम्ही बोलाल ते ठीक आहे, परंतु मला असं वाटतंय ना की arjun जे काही बोललाय ना त्यामध्ये काही वावग तर तो बोललेला नाही, त्याचं म्हणणं पूर्णविराम ना मला जरा पटलेलं आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतो की प्रतिमा हे सगळं तू बोलतेस arjun च म्हणणं तुला पटलंय. तेव्हा मग ती म्हणते की हो रविराज, मला असं वाटतंय की sayli वर ना माझाच फरद असतंय, म्हणजे काही झालं ना तरीही तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मला असं वाटतं की मी दुसरी प्रतिमाच तिच्यामध्ये बघते, तिचे वागणं असतं प्रेमळ वागणं, प्रत्येकाशी अगदी आपुलकीने बोलणं, सगळ्यांना जीव लावणं, माया लावणं आणि सगळं कुटुंब हे एकत्र ठेवणं आणि जपून ठेवणं हे सगळं ना तिचेच गुण आहेत असं मला वाटतं, आणि हे सगळे सेम माझ्यातही आहे असे तुम्ही सगळे म्हणता. असं म्हणून आता या सगळ्यामध्ये लगेचच प्रतिमा काही बोलायला जाणार पुढे, तेवढ्यात नेहमीप्रमाणेच प्रिया फोनवरून का होईना परंतु मध्येच खोडा घालते आणि फोन करून म्हणते की बाबा हो तुम्हाला माहिती आहे ना आज सकाळी घरी असताना तुम्हाला त्या दामिनीचा फोन आला होता. तेव्हा मग रविराज म्हणतो की हो बाळा बाळा माझ्या लक्षात आहे, परंतु आपण तिची चौकशी रद्द केली आहे, म्हणजे मी सांगितलं ना तिला की तुला चौकशीला वगैरे सामोरे जाता येणार नाही, कारण तुझी तशी मानसिक अवस्थाच नाहीये म्हणून. तेव्हा लगेच आता ती म्हणते की बाबा नाही, परंतु ना मला असं वाटतंय की या चौकशीला आपण किती वेळ असं टाळत राहणार आहोत, कसं आहे ना दामिनी हिला तर आपण उत्तर दिलंच पाहिजे, कारण काही झालं तरीही ती त्या साक्षीची म्हणजेच माझी जी मैत्रीण होती ना तिची आहे वकील, मग आपण त्यांच्या पुढच्या गोष्टींसाठी वाट मोकळी करून द्यायला नको का? मला असं वाटत ना की बाबा की आपण तिला भेटावं आणि जी काही चौकशी आहे ती करू द्यावी हा तर, कारण किती काही झालं तरीही ती म्हणजे ज्या खऱ्या गोष्टींचा आहे त्याच गोष्टींच्या मागे आहे ना, म्हणून मला ही चौकशी करायची आणि म्हणून ती आता मुद्दामच महिपतच्या भीतीमुळे तयार झालेली असते. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे arjun आणि चैतन्यपर्यंत पण ही गोष्ट पोहोचलेली असते आणि arjun हा भयंकर चिडलेला असतो. अर्जुनला जेव्हा समजतं की ही प्रिया त्या दामिनीच्या चौकशीला सामोरे जाण्यासाठी तयार झाली आहे, परंतु माझ्या नाही, तेव्हा तिला आता खूप राग आलेला असतो की या सगळ्यामध्ये मी काही वेगळी गोष्ट करणार होतो का, म्हणजे याचा अर्थ मिसेस sayli एकच आहे की ती sayli जी आहे ती या सगळ्यामध्ये त्या दामिनीला म्हणजेच महिपतच्या वकिलाला सपोर्ट करते. याचा अर्थ असाच एक दिसतोय की sayli ही साक्षी या सगळ्यामध्ये मिळालेली आहे, परंतु आपल्याकडे एक असा हाती पुरावा लागला ना की या सगळ्यामध्ये ती साक्षी बरोबर प्रिया इव्हॉल्व्ह आहे की मग आपलं काम झालं. परंतु आता मी शांत बसणार नाही, आता काहीही झालं तरीही लवकरात लवकर मी त्या महिपत साक्षीला आणि त्यांच्याबरोबर या प्रियाला पण अडकवायला कमी करणार नाही. तर इथे या सगळ्यामध्ये महिपतच्याच भीतीमुळे हे सगळं प्रियाने केलं असणार हे त्यांना तर समजलेलं असतं. नंतर मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं की इकडे दामिनीच्या चौकशीसाठी प्रिया ही रविराज बरोबर हजर झालेली असते. आता तिथे रविराज देखील असतो. तेव्हा मग दामिनी म्हणते की तुम्ही तन्वी सुभेदार बरोबर ना, तेव्हा ती हो असं म्हणते. आणि मग रविराज म्हणतो की दामिनी, मी रविराज किल्लेदार, ही माझी मुलगी आहे. खरं तर आता काही दिवसापूर्वीच तीच लग्न झालंय अश्विन सुभेदार यांच्याबरोबर सुभेदारांच्याच घरात. तेव्हा मग आता दामिनी म्हणते की स्ट्रेंज आहे, म्हणजे हे सगळं जे काही गोष्टी आहेत ते अगदी सुभेदारांच्या भोवतीच फिरत आहेत, म्हणजे arjun सुभेदार जो वकील आहे त्याच्या घरातच आहे बरोबर. तेव्हा लगेच रविराज हो असं म्हणतो आणि मग इथे आता प्रिया म्हणते की या बाईचं काय चाललंय काय, हिला मला नेमकं काय विचारायचं तरी काय, म्हणून आता प्रिया पूर्ण घाबरलेली असते, कारण दामिनी ही अशी arjun सारखीच एक हुशार वकील आहे हे तिला माहीत असतं. त्यावेळेला मग आता लगेच दामिनी म्हणते की बरं मला आता नेमकं सांग की काय झालं झालं होतं, म्हणजे तुझ्याबरोबर बहुतेक चौकशाही झाल्या असतील, परंतु आता मला या केसबद्दल अगदी डीप स्टडी करायचा आहे, कारण लवकरात लवकर ही केस संपली पाहिजे असं मला वाटते, म्हणून तू मला आता जे काही आहे ते खरं खरं सांग. तेव्हा आता हे सगळं होत असताना प्रिया म्हणते की हो, मी जे काही सांगेन ते अगदी खरं सांगेन आणि मी जे काही कोर्टात सांगितलं तेच तुम्हाला सांगेन, असं म्हणून आता दामिनी तिच्याकडे बघत असते. दामिनीला मनातल्या मनात तर माहीत असतं की सगळं जे काही बोलणार आहे ते अगदी खोट बोलणार आहे, म्हणूनच आता इथे लगेच पुढे दामिनीला ती दामिनी तिला विचारते की आता मला सांग की नेमकं काय घडलं. तेव्हा प्रिया घडलेला सगळा काही प्रकार सांगायला लागते आणि थोडीशी घाबरल्यासारखी झालेली असते. तेव्हा रविराज म्हणतो की हे बघ प्रिया बाळा, तन्वी बाळा, तू अजिबात काळजी करू नकोस, जे काही आहे ते सगळं खरोखर सांग. तेव्हा ती म्हणते की हो बाबा, मी सगळं खरोखर सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे का त्या दिवशी माझ्यासमोर तो घडला जो गुन्हा ना, त्याला मी अगदी दुर्दैवी साक्षीदार समजते, कारण तो गुन्हा घडल्यानंतर मी तिथे उपस्थित होते आणि त्यामुळे मला या सगळ्या चौकशीला सामोरे जावं लागतंय. तेव्हा मग ते म्हणते की हो बोला जे काही तुम्हाला बोलायचं. तेवढ्यातच इथे आता रविराजला कोणाचा तरी कॉल येतो म्हणून तो पटकन बाजूला जातो. परंतु इथे आता जेव्हा तो बाजूला जातो त्याच वेळेला आता पटापट ती बोलायला सुरुवात करते. ती म्हणते की माझे वडील रविराज हे समोर नव्हते होते, समोर होते म्हणून मला खोटं बोलावं लागलं होतं, परंतु मी तुम्हाला खरं खरं सांगते, या ज्या काही गोष्टी आहेत ना त्यामध्ये मी अडकली गेली. हो अगदी बेकार अडकली. खरं तर त्या दिवशी असा खून वगैरे होईल असं मला वाटलंच नव्हतं, म्हणून मी माझी मैत्रीण साक्षी हिला मदत केली होती. परंतु या सगळ्यामध्ये वेगळंच काही घडत गेलं तेव्हा arjun आता काय काय करणार आहे मला खरंच काही कळत नाही. मला तर कोणी खून केला हे काहीही दिसलं नव्हतं, परंतु मी अर्जुनला खोटं बोलले होते, कारण काही झालं तरीही माझी ती मैत्रीण होती आणि तिच्याबरोबर मी मिळालेले होते म्हणून मला तिची बाजू घेणं हे भागच होतं. परंतु खरंच माझं चुकलं त्यावेळेला की मी या सगळ्या गोष्टी केल्या. आता मला मागे फिरताच येत नाहीये. मी या केसमध्ये पूर्ण अडकलीये, कारण महिपत चिकरे हा देखील मला सोडायला तयार नाही असं म्हणून ती आता पुढच्या गोष्टी तिला काहीच सांगू शकत नसते, कारण ती तन्वी नाही तर प्रिया आहे या गोष्टी देखील तिला आता काही सांगता येत नसतात. म्हणून तीच तोंड गप्प होतं. तेवढ्यात तिथे आता रविराज येतो. रविराज म्हणतो की सॉरी, मला थोड्या वेळासाठी अर्जंट कॉल घ्यावा लागला होता, परंतु काय झाले तन्वी, तू अशी घाबरल्यासारखी का दिसतेस आणि तुला घाम का फुटलाय, काय झालंय काय? त्यावेळेला आता दामिनी ही प्रियाकडे हसत बघत असते आणि ती गालातच हसत म्हणते की ते काय आहे ना रविराज, तिने सगळं काही सत्य मला सांगितलंय ना, आणि म्हणूनच ती जराशी घाबरल्यासारखी झाली. माझी तिच्याशी पहिलीच चौकशी आहे ना, म्हणून ती थोडी घाबरली असेल, बाकी काही नाही असं पटकन दामिनी ही बोलून दाखवते. आणि त्याच वेळेला इथे आता मित्रांनो या सगळ्याच गोष्टीमध्ये दामिनीला कळून चुकलेलं असतं की या आता प्रियाही बरोबरच सामील आहे आणि तिलाही कस वाचवायचं हे तिच्यापुढे प्रश्नच असतो. तर इथे arjun अजून हा मात्र खूप चिडलेला असतो. अर्जुनला कळलेलंच असतं की काही झालं तरी आता मी मात्र गप्प बसणार नाही. आता ही जी काही चौकशी थांबवली गेली ना सिनियर पासून ती चौकशी आता होणार म्हणजे होणार, काही झालं तरी मी मागे हटणार नाही. जेव्हा इथे sayli म्हणते की arjun सर हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपल्याला माहिती आहे ना ती प्रिया कशी आहे, ती मुद्दाम हे सगळं करतीये, आपल्या चौकशीपासून ती पळते, कारण का चोराच्या मनात साधनं तिला हे चांगलंच माहिती आहे की काही झालं तरीही आपण या चौकशी दरम्यान तिला अडकवू शकतो. arjun म्हणतो की आता ते काही नाही, मी आता सायकॉलॉजिस्टच्या अंडर प्रियाची चौकशी करणार आहे. आणि arjun आता निघतो आणि थेट तो आता नोटीस बीटीस नाही तर धाक जाऊन रविराजला चैतन्य बरोबर भेटतो आणि त्याला तो सांगत असतो की सी सिनियर व्हा म्हणजे हे तुमचं बरं आहे, तुम्ही एका वकिलाच्या चौकशीला सामोरे जाताय आणि दुसरा वकील म्हणजे मी arjun सुभेदार याच्या गोष्टीमध्ये आल्या, याची चौकशीमध्ये आली की तुमच्या त्या अशिलाला मेंटल ट्रॉमा येतो, त्याची तब्येत बिघाडत, हे नेमकं काय आहे सगळं. तेव्हा आता रविराजलाही म्हणून पटलेलं असतं कारण arjun एक एक वाक्य जे काही बोलतोय ते अगदी खरं बोलत असतो. कारण काही झालं तरीही या सगळ्यामध्ये प्रियाने दामिनीच्या चौकशीला सामोरे गेली, परंतु आता तो ती चौकशीला म्हणजेच अर्जुनच्या चौकशीला सामोरे जात नाहीये हे मात्र रविराजलाही न पटण्यासारखं असतं. आता रविराज म्हणतो की माझ्या अशिलाची तशी मागणी होती, तुमच्या घरातच मी तिला नकार दिलेला तुम्हाला माहीत आहे, परंतु जर माझा अशिलच बोललाय की चौकशीला सामोरे जाऊया तर मात्र मी काहीच करू शकत नव्हतो. तेव्हा आता arjun म्हणतो की यास आता तुमचा अशील बोललाय तर मलाही माझी चौकशी करून देता यावी, कारण या चौकशीलाही तिला सामोर जावे लागेल. आणि तुम्हाला हवंय, तुम्हाला असं वाटतंय की ती एखाद्या मेंटल ट्रॉमामधून जाते ना, तर त्याच्यावरही माझ्याकडे उपाय आहे. तेव्हा आता लगेच रविराज कोणता उपाय असं विचारतो. तेव्हा arjun सांगतो की काय ना रविराज किल्लेदार म्हणजेच सिनियर, आपण एक काम करूया, तिला त्रास होऊ नये ना म्हणूनच मी एक चांगला सायकॉलॉजिस्ट अपॉइंट करतो आणि त्या सायकॉलॉजिस्टच्या अंडर आमची चौकशी केली जाईल आणि त्यामध्ये मिसेस तन्वी सुभेदार यांना काहीही त्रास होणार नाही, याची आज मी काळजी घेऊच. आता arjun सरळ त्याला म्हणतो आणि असं गोड गोड बोलून आता रविराजला तो त्या चौकशीसाठी सुरू करतो. आणि जेव्हा रविराज चौकशीला होकारच देतो तेव्हा मात्र arjun आणि sayli हे आनंदित होतात आणि पुन्हा एकदा ते सगळे पुरावे ते शोधण्याच्या मागे लागलेले असतात. arjun आणि sayli यांच्या रूममध्ये जो काही बोर्ड असतो तो बोर्ड तो पुन्हा बाहेर काढतात आणि पुन्हा पुन्हा त्या सगळ्या आश्रमातल्या ज्या काही घडलेल्या गोष्टी असतात त्या रंगवण्यास सुरुवात करतात. तिथे चैतन्य पण आलेला असतो. आता चैतन्य आणि बाकीचे सगळेच लोक तिथे जमलेले असतात. आता चैतन्य म्हणतो की arjun, मला असं वाटतंय ना की आपण पुन्हा एकदा म्हणजेच इन्स्पेक्टरशी बोलूया, नक्की त्या रात्री काय घडलंय याच्याबद्दल पुन्हा एकदा त्यांच्याकडे जे काही आपला पुढची जी प्रोसिजर जो काही रेकॉर्ड घडलाय म्हणजे तेव्हा पोलिसांनी आपल्याला सांगितलेलं की तिथे कॉल आलेला, मग कॉल कधी आला काय आला हे सगळं चेक केलं पाहिजे. आता arjun आणि चैतन्य दोघजणी सावंतांना भेटतात आणि पोलिसांना जेव्हा फोन गेलेला असतो विलासच्या फोनवरून म्हणजेच मेसेज गेलेला असतो तो आता मेसेज कधी आला आणि खून कधी झाला या सगळ्या गोष्टींची आता त्याची चौकशी चांगल्या प्रकारे सुरू होते. आता अर्जुनने ठरवलेलं असतं की बाहेर कुठेही काही बोलून बोलायचं नाही. तो सरळ चैतन्याला म्हणतो की हे बघ चैतन्य, आता आपल्याला हा रेकॉर्ड भेटलाय ना, आता आपण या सगळ्याची जी स्टडी आहे ती आपण आपल्या घरी जाऊन करूया, म्हणजे मला ह्या सगळ्या गोष्टी या घरी जाऊन बोलायच्या, तसं तो चैतन्याला सांगतो. चैतन्य आणि arjun आता घरी येतात आणि sayli देखील त्यांच्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते. तेव्हा कॉफी झाल्यानंतर arjun हा sayli ला तिथेच थांबवतो आणि तो sayli ला म्हणतो की मिसेस sayli, आज एक महत्त्वाचा मुद्दा आम्हाला पोलिसांकडून समजलाय, ते म्हणजे खुनाच्या रात्री विलासने पोलिसांना मेसेज केला होता की त्याचा जीव धोक्यामध्ये आहे. म्हणजे याचा अर्थ की विलासला हे माहीत होतं की कोणीतरी त्याला मारणार आहे. हे कसं काय, म्हणजे मधुभाऊ हे आश्रमात येण्याच्या आधीच त्याला कसं कळलं की हे सगळं घडणार आहे, म्हणजे त्याला मधुभाऊ हे मारणार आहेत. आणि मेन म्हणजे ज्यावेळेला गोळी चालवली त्याच्या अगोदरच हा मेसेज आला गेला. म्हणजे जेव्हा जर अशा प्रकारे खून झालाय आणि पोलिसांना त्याच्या अगोदरच जर मेसेज गेला असता तर मग पोलीस हे तिकडे अगोदरच यायला हवे होते असं sayli बोलून दाखवते. तेव्हा मग arjun म्हणतो की एक्झॅक्टली मिसेस sayli, मलाही तेच म्हणायचं आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये जर मधुभाऊंनी म्हणजेच विलासला मारलं मारणारे किंवा काही असं त्याला माहीत असतं तर त्याने अगोदरच पोलिसांना कळवलं होतं. तर मग या सगळ्या गोष्टी कशा घडल्या? जर कुणाच्या रात्री हा जो काही सगळा प्रकार घडलाय, गोळी मारण्याचा वगैरे झटापटीचा, त्यामध्ये जवळजवळ 1-1.5 तास तर गेलाच असेल आरामात, तर मग पोलीस तिथे का नाही पोहोचले? तेव्हा मात्र आता arjun म्हणतो की मिसेस sayli, याचा अर्थच असा आहे की त्या दिवशी जो काही मेसेज केला होता पोलिसांना तो विलासने केलाच नव्हता. खरं तर तो मेसेज दुसऱ्याच कोणीतरी केला आणि तो मेसेज हा जेव्हा खून झाला त्यानंतर केला गेलाय. आता अर्जुनलाही मोठा पॉइंट सापडलेला असतो आणि arjun म्हणतो की जर विलासला भीतीच होती तर त्यावेळेला त्याने मेसेज टाईप का केला? त्याने कॉल करायला हवा होता पोलिसांना. त्याने जसा कॉल करायला का नाही बघितला? जस मधुभाऊ हे पोलिसांना थेट कॉल करायला बघत होते तसे याने बघितलाच नाही. याचा अर्थ असाच आहे मिसेस sayli की हे सगळा बनाव रचलेला होता आणि विलासने स्वतः होऊन काही केलेलंच नव्हतं. हे सगळं कोणीतरी तिसऱ्या एका व्यक्तीने केलंय. मग हा जो काही मेसेज वगैरे केला गेलाय तो विलासने केलाच नाहीये. याचा अर्थ असाच होता की या गोष्टी तिराहिताने तिसऱ्याने कोणीतरी केल्यात. मग आता arjun एका गोष्टीपर्यंत पोहोचतो, ते म्हणजे की हा मेसेज हा त्याने केलेलाच नाहीये, तर हा मेसेज केलाय हा साक्षी किंवा प्रियाने. आता दोघींपैकी कोणीतरी हा मेसेज केला असेल असा arjun एका गोष्टीपर्यंत पोहोचतो. arjun म्हणतो की बरं झालं आपल्याला हा आज एक महत्त्वाचा मुद्दा सापडला, जेणेकरून जेव्हा आपण त्या प्रियाची चौकशी करू त्याच वेळेला तिला आणखी या गोष्टीमध्ये अडकवता येईल आणि या गोष्टीमध्ये अडकवून तिला या गोष्टी विचारता येतील. आता मात्र इथे अर्जुनला एक मोठा मुद्दा हाती लागलेला असतो. अर्जुनला sayli म्हणते की हो arjun सर, तुम्ही जे काही बोलताय ना ते अगदी योग्य बोलताय, म्हणजे काहीही या गोष्टीला तर अगदी पॉइंट आहे, कारण विलास जर या सगळ्या गोष्टींमध्ये त्याला भीती वाटते तर त्याने पोलिसांना कॉल केला नाही. हे सगळे गोष्टी आपण कोर्टात अगदी व्यवस्थितपणे मांडू शकतो. तेव्हा मग आता चैतन्य, arjun आणि sayli याला आणखी प्रियाबद्दल एक मोठी खबर लागलेली असते. आता या सगळ्यामध्ये चौकशीच्या दरम्यान सायकॉलॉजिस्टच्या चौकशीच्या अंड प्रिया जेव्हा या सगळ्या गोष्टी पुढे बोलून मोकळ्या करेल आणि जेव्हा arjun तिच्यावर प्रेशर आणेल तेव्हा प्रिया हे सगळं सत्य कसं बोलून दाखवेल आणि नेमकं पुढे काय करणार, arjun हा कशाप्रकारे तिच्याकडून हे सगळं सत्य वधवून घेणार, हे पाहणं अगदी रंजकतेच ठरणार आहे. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच.